शिवसेनेला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतलेल्या कर्जतमधील घारेवाडी येथील तरुणांची शिवसेनेमध्ये पुन्हा घरवापसी. आज घारेवाडी येथील अनेक तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडून शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी प्रामुख्याने श्री सुरेश जैतूब भगत, श्री एकनाथ भगत, श्री आंबो पारधी, श्री जगदीश कडाळी, श्री बाळू निरगुडे, श्री रवींद्र निरगुडे, श्री यशवंत निरगुडे, श्री विशाल कातवार, श्री मनोहर भगत, श्री अरुण पारधी, श्री मंगळ भगत, श्री किशोर पारधी, श्री हरिश्चंद्र भगत, श्री नरेश निरगुडे, श्री रामदास पारधी, श्री योगेश पारधी, श्री प्रवीण पारधी, श्री काशीनाथ भगत, श्री संजय कडाळी आणि इतर असंख्य कार्यकर्त्यांचा समावेश होता. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हा प्रमुख श्री संतोष शेठ भोईर, विधानसभा संघटक श्री शिवराम बदे, युवा विधानसभा प्रमुख श्री प्रसाद थोरवे, उपतालुका प्रमुख श्री रामचंद्र मिणमिणे, विभाग प्रमुख पंढरीनाथ आगज, श्री मंदार थोरवे, श्री अविनाश थोरवे तसेच सरपंच श्री रामचंद्र मिणमिणे, श्री गोपाळ भगत, श्री भगवान जाधव, श्री नामदेव जाधव, श्री जयवंत माळी, श्री ज्ञानेश्वर करडे, श्री रत्नाकर थोरवे, श्री कल्पेश थोरवे, श्री प्रकाश मिणमिणे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या सक्षम कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत असंख्य तरुण कर्जत खालापूर मतदारसंघामधनं शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं कार्य आणि त्यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवत सातत्यानं कर्जत खालापूर मतदारसंघामधनं शिवसेनेचे पक्षप्रवेश सोहळे हे सुरूच आहेत आणि कुठेतरी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांना पाहता आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय जो आहे कुठेतरी सुनिश्चित होत आहे, हे पूर्णपणे चित्र दिसत आहे. जे गेल्या पंधरा वर्षामध्ये झालं नाही ते अवघ्या पाच वर्षामध्ये करून दाखवलेले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना पुन्हा एकदा आमदार बनवण्याचा निर्णय जणू कर्जत खालापूर मतदारसंघातील जनतेने घेतलेला आहे, हे या गोष्टीचे संकेत आहेत. कर्जत आणि खालापूरला नंदनवन बनवण्याचं जे स्वप्न आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी पाहिलेलं आहे ते स्वप्न कुठेतरी पूर्णत्वात उतरताना सर्वच जनता पाहत आहे आणि म्हणूनच सर्व जनतेने जे आहे ते पुन्हा एकदा निर्धार केलेला आहे की पुन्हा एकदा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना मोठ्या संख्येने कर्जत खालापूर मतदारसंघामधनं निवडून आणायचं आहे. रायगड टुडेच्या आजच्या मराठी बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.